नमस्कार, मी राजश्री पुजारी, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सलवारीची मापे कशी घ्यायची. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, सलवार उंची घेताना नेहमी जिथं सलवार बांधतात म्हणजे कस्टमरला विचारा की कुठं तुम्ही सलवार बांधता तिथून हे खालीपर्यंत अशी उंची घ्या. तर आता ह्यांची उंची आलेली आहे सलवारीची सदतीस इंच. हं? तर आता बॉटम घेर घेताना हे बघा, बॉटम घेरचं पण विचारून घ्या. तर आता ह्यांचा बॉटम घेर आलेला आहे चौदा इंच. हं? तर आता कमरेचं माप आणि सीटचं माप बघूया. हे बघा, कमरेचा घेर आलेला आहे यांचा बत्तीस इंच आणि सीट घेर आलेला आहे अडतीस इंच. हे अशा पद्धतीने तुम्ही सलवारीची मापे घ्या तर परफेक्ट सलवार तुम्हाला बसेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.